नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी समाधान स्वागत करतो तुमचं आजच्या हवामान अंदाज बातमीपत्रामध्ये. शेतकरी मित्रांनो, पुढील चोवीस तासामध्ये काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होणार आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमी राहील, तर बऱ्याचशा ठिकाणी पाऊस हा बंद झालेला असेल. तर कोणकोणत्या जिल्ह्यात कसं राहील पावसाचं वातावरण, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला पुढील चोवीस तासामध्ये पावसाची उघडीप दिसेल व ढगाळ वातावरण दिसेल. त्यानंतर पारोला, धुळे, चाळीसगाव, मनमाड या भागात ढगाळ वातावरण व काही तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडेल. मालेगावमध्ये काही ठिकाणी जोरदार देखील पाऊस पडू शकतो. त्यानंतर सिल्लोड, जालना, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूर या भागात सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण व काही तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर नाशिक, इगतपुरी, वाडा या भागात सुद्धा ढगाळ वातावरण राहील व हलका पाऊस राहील. त्यानंतर इगतपुरी, कल्याण डोंबिवली, जुन्नर या भागात काही ठिकाणी ढगाळ वातावरण व हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पुढील चोवीस तासामध्ये आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर सातारा, कराड, वाडूज, विटा या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुढील चोवीस तासामध्ये बघायला मिळेल. त्यानंतर दौंड, बारामती, करमाळा, इंदापूर या भागात काही तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, तर बऱ्याचशा ठिकाणी मध्यम जोरदार स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. त्यानंतर बार्शी, पेठ, लातूर, तुळजापूर, केज, परळी, बीड या भागात अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पुढील चोवीस तासामध्ये बघायला मिळेल. त्यानंतर माजलगाव, परभणी, जिंतूर, नांदेड वाघोला, उमरखेड, हिंगोली, पुसद या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पुढील चोवीस तासामध्ये बघायला मिळेल. त्यानंतर अकोला, खामगाव, अकोट, अमरावती या ठिकाणी सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण व काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. अनेक ठिकाणी पाऊस हा बंद असेल. त्यानंतर आर्वी, वर्धा, नागपूर या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, यवतमाळमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण व काही तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. त्यानंतर वणी, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये पुढील चोवीस तासामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. काही ठिकाणी हलक्या सरी बरसतील. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यात पुढील चोवीस तासाचे वातावरण राहील. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे दररोजचे हवामान अंदाज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.